काही दिवसांपूर्वी जयंत पाटील यांचं एक विधान समोर आलेलं होतं, ते म्हणजे माझा काही भरोसा नाही आहे आणि आता ही भेट होतीये, त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये मोठे फेरबदल दिसणार का हा देखील मुद्दा आहे. शिवाय आणखी काही राजकीय घडामोडी घडताय त्यांचा आढावा टॉप फाईव्ह मध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुन्हा एकाच मंचावर येणार आहे. पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी दोन्ही नेते एकत्र येणार आहे, त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष आहे. यावेळी जयंत पाटील, राजेश टोपे, जयप्रकाश दांडेगावकर हे सुद्धा उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. रायगडमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार अशी माहिती मिळते, तशी चर्चा रंगली आहे. याबाबतची अंतिम बोलणी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या सुतारवाडी निवासस्थानी होणार आहे. Mumbai मधील कॉन्क्रीट रस्त्यावरून भाजपने मुख्यमंत्री Eknath Shinde यांना
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
घेरलंय. तीन वर्ष होत आली तरी देखील Mumbai मधील रस्त्यांचं काम पूर्ण झालेलं नाहीये. दीड दोन वर्षांपासून Mumbai मधील सर्व रस्ते खोदून ठेवलेले आहेत, त्यामुळे Mumbai खड्ड्यामध्ये गेल्याचा आरोप भाजपनं केलेला आहे. अनिल परब आणि चित्रा वाघ यांच्यातील वादानंतर आपण पाहतोय विधानसभा अध्यक्षा त्यामुळे वादावर पडदा पडलेला आहे आणि दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आपल्या आमदारांना समज द्यावी अशी देखील मागणी केली जाते. वैयक्तिक टीका टाळा आणि मुद्देनिहाय चर्चा करा असा सल्ला यावेळेस विधानसभा अध्यक्षांनी दिलाय. पोटगी संदर्भात वांद्रे कोर्टानं दिलेल्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या धनंजय मुंडेंच्या याचिकेवर एकोणतीस मार्चला सुनावणी होणार आहे. वांद्रे कोर्टानं करुणा मुंडेंना दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले. वांद्रे कोर्टाच्या आदेशाविरोधात धनंजय मुंडेंनी सेशन कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे.